म्हणून जीवनात येऊन एक लक्षात ठेवा, कधी जर सज्जनाला तुम्ही त्रास देताल, साधूला तुम्ही त्रास देताल, तर देवाला कधीच सहन होणार नाही. तुम्ही देवाला त्रास द्या, देव सहन करेल, पण देवाच्या भक्ताला त्रास दिलेला देव कधी सहन करत नाही दादांनो, कधी सहन करत नाही. कर्माचे भोग आज सीतामाईला भोगावे लागले. हनुमंताला म्हणू लागली, बाबा तुझ्याशिवाय मला कोण नाही, मला लवकर घेऊन चाल, लगेच जा बरं तू या ठिकाणून. हनुमंतराय म्हटले, मी लगेच जातो, पण मला लय भूक लागली. म्हटले भाऊ, सीतामाई म्हटले, बाबा मीच वनामध्ये, मलाच कोणीतरी राक्षसीने आणून देतात तेव्हा मला खायला भेटतंय, मी काय देणार आहे तुला? नाही नाही, मला खायचं आहे, मला लय भूक लागली, मला काहीतरी खायला द्या. सीतामाई म्हटले, या ठिकाणी अशोक वाटिका आहे, फळांची झाडं आहेत, पण एक काम कर, तो रावण लय बेकार आहे, खाली पडलेली पडलेली फळं खा. हनुमंतरायांनी सीतामाईचं दर्शन घेतलं आणि उड्डाण केलं. जय श्रीराम. हनुमंतराय गेले, खालचे फळं खाल्ले, सगळे फळं खाल्ले, तरी हनुमंताच्या पोटाला काहीच झालं नाही. ते हनुमंत होता. इथं आपला एक गडी 50-50, 60-60 गुलाबजांबू एका गटी हाणतो. <laughs> तो तर हनुमान होता महाराज. हा, हनुमंतरायला त्या फळाने काहीच झालं नाही. हनुमंतराय पण ते बुद्धिमत्ता वरिष्ठ, लय हुशार हनुमंतराय होते. हनुमंतराय म्हणले, आपल्याला पडलेले पडलेले फळं खाय सांगितल्या. हनुमंतरायने झाड उपटायचं आणि खाली आदळायचं आणि पडलेले पडलेले फळं खायचे. हनुमंताने झाड उपटायचं, खाली फळं पाडायचे आणि पडलेले पडलेले फळं खायचे. जवळजवळ निम्मी बाग तर हनुमंतरायाने संपिली. प्रहारेकरी होते राक्षसा म्हणले, ए वानरा, अरे काय लावलंय, तुला माहिती की ती बाग कोणाची आहे? ते म्हणला, कोणाची आहे? म्हणले, रावणाची. रावण. कोण रावण? मी नाही ओळखीत म्हणला रावण. आपल्याला फक्त राम माहित आहे, रामाशिवाय आपल्याला काहीच माहित नाही. कोण आहे रावण? रावणाला माहित नाही तुला, बघायचं का तुझ्याकडं? ते आले, म्हणले, मग येऊ काय तुझ्याकडं? ते म्हणले, एक एक नका येऊ गड्या, यायचं असले तर जरा बरेच जण या. हे म्हणले, हे आपल्याला चॅलेंज देतंय राव. हा, आम्ही रावणाचे भक्त आहेत. रावणाचे भक्त लय टूर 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 करीत असतील, तर त्यांना माहित नसतं हे रामाचे भक्त कसे आहेत. हा हा, तुम्हाला वाटत असन आम्ही रावणाचे भक्त आहेत, पण रामाचे भक्त. हा हा. हे म्हणला, बळच जवळ या, जवळ या जरा, म्हणला, जवळ या, जवळ या. काय म्हणणं आहे? ही बाग उपटिली कस काय? असं म्हणूस तो तर हनुमंतरायाने जी शेपटी घेतली, लांब शेपटी केली आणि सगळे राक्षस एकाच शेपटीत गुंडाळले आणि शेपटी वर नेली आणि राप जसं आपण धुणं आपटितो का, जसे आपटिले चिंदड्या चिंदड्याच झाल्या. काही जण पळतच सुटले, म्हणले हे आपलं काम दिसतच नाही, पळतच गेले. बाकीचे म्हणले ओ मारू नका, ओ मारू नका, मारू नका, मारू नका. मारायचं नसेल तर भजन करावं लागेल. म्हणले का भजन करतो ना आम्ही. रावण महाराज जय रावण महाराज, रावण महाराज जय रावण. अरे रावणाचं भजन नाही करायचं, रामाचं भजन करायचं, रामाचं. ते म्हणले रामाचं भजन आम्हाला येत नाही. रावणाच्या पार्टीचे जे असते त्याला रामाचं भजन येतच नाही, ते रामाचं भजन करत नाही. म्हणले मग मी म्हणतो पुढं, तुम्ही म्हणा पाठीमाग, श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
राक्षसांनी भजन सुरू केलं कुठे? लंकेमध्ये. पहिला सप्ताह मला तर वाटतंय हनुमंतानीच घातला असन. विरोधी पार्टीत जाऊन आणि विरोधाकडूनच पारा करून घेतला. <laughs> श्रीराम जय जप सुरू केला. काही जण आता जप सुरू केला का हनुमंतराय डोळे झाकायचे. हे डोळे झाकलेलं काही नाही पाहिलं, गेले सटकले ना थेट रावणाकडे. ओ त्या अशोक वाटिकेमध्ये वानर आलाय आणि भजन चालू करलंय. कोणाचं? विरोधकाचं भजन. अरे बापरे, विरोधकाचं भजन. मग अक्षय आला, अक्षय सैन्य घेऊन आला. हे गडी भजन करते. अक्षय म्हणला, ए भजन करू नका. कोणाचं भजन करता रे तुम्ही? अजिबात भजन बिजन करायचं नाही. अक्षयाचं आणि हनुमंतरायाचं युद्ध झालं आणि अक्षयाचा क्षय करून टाकला, अक्षयाला मारलं. आणि मग बाकीचे म्हणले ओ, बाकीचे पळायला लागले. हनुमंतरायांनी शेपटी घेतली, म्हणले इकडे आदळू का भजन करता? म्हणले भजन करतो, भजन करतो, बायका पोरं आमचे घरी आहेत, भजन करतो. श्रीराम राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम.